नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर संपूर्ण शेतकऱ्यांना जर 2025 मध्ये खरीप पिक विमा 2025 असेल, अतिवृष्टी नुकसान भरपाई 2025 असेल आणि त्याचबरोबर रब्बी अनुदान 2025 या तीनही योजनेचा जर लाभ तुम्हाला कुठलीही अडचण न येता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करून घ्यावयाचा असेल तर शेतकरी बांधवांनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असा होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा. शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला 3 महत्त्वपूर्ण अशी कामे करावयाची आहेत, जी कामे केल्यानंतर तुम्हाला लाभ भेटणार आहे आणि जर तुम्ही ही कामे वेळेत पूर्ण केली नाही तर मात्र तुमचं नुकसान होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आता ही 3 महत्त्वपूर्ण कामे कोणती आहे, कामे तुम्हाला 30 नोव्हेंबर पूर्वीच पूर्ण करावयाची आहेत, जेणेकरून तुम्हाला या तीनही योजनेचा लाभ हा कुठलीही अडचण न येता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे सध्या आपण जर पाहिलं तर खरीप पिक विमा 2025 जो आहे तो शेतकऱ्यांसाठी मंजूर झालेला आहे आणि यातील शेतकरी बांधवांना अतिवृष्टी नुकसान भरपाई 2025 चं वाटप सुरू देखील झालेलं आहे आणि लवकरच येत्या काळामध्ये खरीप पिक विमा 2025 देखील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला ही महत्त्वपूर्ण अशी 3 कामे करून घ्यावयाची आहेत, जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये हा पिक विमा आपोआप जमा होऊन जाईल. आता शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं पहिलं काम जे आहे तर ते काम म्हणजे सध्या रब्बी हंगाम 2025 चा जो पिक विमा आहे तर तो पिक विमा उतरवण्याचं काम हे चालू आहे. म्हणजेच तुमच्या शेतामध्ये तुम्ही कोणते पिकं केले आहे, यामध्ये गहू असेल, हरभरा असेल, रब्बीची ज्वारी असेल, कुठलंही तुमच्या शेतामध्ये जे पीक आहे त्याचं तुम्हाला पिक विमा हा उतरवून घ्यायचा आहे. आता हा जो पिक विमा उतरवायचा आहे तो आपल्या स्वखर्चाने म्हणजे स्वतः पैसे भरून उतरवायचा आहे आणि त्याची महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला त्याची रिसीट सुद्धा घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं, तुम्ही जर रब्बी पिक विमा जो आता सध्या उतरवण्याचं काम चालू आहे हा जर रब्बी पिक विमा 30 नोव्हेंबर पूर्वीच जर उतरवला नाही तर मात्र तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये जे शेतकरी बांधवांना रब्बीचं अनुदान मंजूर झालेलं आहे किंवा रब्बीचं अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होईल त्यापासून वंचित राहावं लागेल. म्हणजे एकंदरीत येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये तुम्हाला तुमचं रब्बीचं जे अनुदान पिक विमा आहे हा पिक विमा उतरवून त्याची रिसीट तुमच्या ताब्यामध्ये घ्यावयाची आहे आणि यासाठी फक्त 2 ते 3 दिवसांचा कालावधी आहे, त्यामुळे तुम्ही हे काम त्वरित करायचं आहे. त्यानंतर दुसरं आणि महत्त्वपूर्ण काम आहे ते म्हणजे खरीप पिक विमा 2025 जर तुम्हाला पाहिजे असेल आणि त्यासाठी तुम्ही तुमच्या सातबाऱ्यावरती ई पीक पाहणी नोंदणी जर अद्यापही केलेली नसेल तर तुम्हाला त्वरित ती करून घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही रब्बीचा जो पिक विमा उतरवलेला आहे यामध्ये तुम्ही कोणती पिके नोंदवली आहे, गहू असेल, हरभरा असेल, ज्वारी असेल, जी कोणती पिके तुम्ही नोंदवलेली असेल पिक विमा उतरवताना त्याच पिकाची तुम्हाला ई पीक पाहणीही तुमच्या सातबाऱ्यावरती करावयाची आहे आणि आपल्या सातबाऱ्यावरती ई पीक पाहणीची नोंद करण्याची अंतिम मुदत जी आहे ती आहे 30 नोव्हेंबर 2025. म्हणजे त्यासाठी सुद्धा तुम्हाला 2 ते 3 दिवसांचाच कालावधी तुमच्याकडे शिल्लक राहिलेला आहे.
त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण जर अद्यापही आपल्या सातबाऱ्यावरती आपल्या रब्बी पिकांची ई पीक पाहणी नोंदणी केलेली नसेल तर तुम्हाला त्वरित ती करून घ्यावयाची आहे. आणि हे जे काम आहे हे सुद्धा तुम्हाला 30 नोव्हेंबरच्या आत म्हणजे 2 ते 3 दिवसांमध्ये पूर्ण करावयाचं आहे, जेणेकरून तुम्हाला पुढे जाऊन खरीप पिक विमा 2025 जो आहे तर तो तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अतिवृष्टी नुकसान भरपाई. आता 2025 मध्ये शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती अतिवृष्टी झाली, पूर परिस्थिती निर्माण झाली आणि यामुळे शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालं आणि हे नुकसान भरून काढण्यासाठी शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई वाटप देखील करण्यात आलेलं आहे. आणि याच्या ज्या याद्या आहेत, जे अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या याद्या आहेत त्या प्रत्येक गावच्या गाव पातळीवरती तलाठी कार्यालयामध्ये याद्या प्रसिद्ध झालेल्या आहे. यामध्ये तुम्ही चेक करू शकता की तुमचं नाव आहे की नाही. जर अद्यापही तुम्हाला अतिवृष्टी नुकसान भरपाई मिळालेली नसेल तर तुम्ही तुमच्या गावच्या तलाठी कार्यालयामध्ये जाऊन तुमचं नाव चेक करू शकता. यादीमध्ये जर तुमचं नाव असेल आणि तरीसुद्धा जर तुम्हाला लाभ भेटलेला नसेल तर मात्र तुम्हाला तुमची eKYC प्रक्रिया पूर्ण आहे की नाही ते चेक करायचं आहे. तुमचं फार्मर ID card जरी तुमच्याकडे असेल परंतु ते अप्रूव्ह झालेलं आहे की नाही ते देखील चेक करून घ्यायचं आहे. मित्रांनो, आता ही जी काही eKYC प्रक्रिया आहे अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी ज्या शेतकरी बांधवांची eKYC प्रक्रिया पूर्ण नाही त्या शेतकरी बांधवांना eKYC प्रक्रिया करण्याचं काम हे सुरू आहे. आपण जर पाहिलं तर प्रत्येक CSC केंद्रावरती सध्या eKYCचं पोर्टल चालू आहे. त्यामुळे जर तुमची eKYC प्रक्रिया पूर्ण नसेल तर मात्र तुम्ही लवकरच म्हणजे येत्या 2 ते 3 दिवसांमध्येच हे सुद्धा काम तुम्हाला पूर्ण करावयाचं आहे, जेणेकरून 30 नोव्हेंबरपर्यंतच फक्त ई पीक पाहणी असेल किंवा eKYC प्रक्रिया जी आहे ती eKYC प्रक्रियेचं पोर्टल चालू राहणार आहे. त्यानंतर कदाचित ते पोर्टल बंद होऊ शकतं आणि राज्य शासनाच्या माध्यमातून आपल्याला जी अंतिम तारीख दिलेली असते त्या तारखेनंतर कदाचित पोर्टल बंद केले जातात. त्यामुळे जर तुम्ही त्या तारखेपर्यंत ते आपलं जे काम आहे महत्त्वपूर्ण ते कामे जर पूर्ण केली नाही तर मग शेतकरी बांधवांना येणाऱ्या काळामध्ये त्या अनुदानापासून वंचित राहावं लागतं आणि इतर शेतकरी बांधव त्याचा लाभ घेतात. परंतु ज्या शेतकरी बांधवांची eKYC प्रक्रिया अपूर्ण असेल, ज्यांचं फार्मर ID card हे अप्रूव्ह झालेलं नसेल, अशा शेतकरी बांधवांना यापासून वंचित राहावं लागतं. आणि मग शेतकरी बांधव पुन्हा कमेंट्स करतात की आम्हाला या योजनेचा लाभ भेटला नाही. परंतु ज्यावेळेस आपल्याला राज्य शासनाच्या माध्यमातून जी महत्त्वपूर्ण अशी कामे कराव्या सांगितली जातात त्यावेळेस शेतकरी बांधव त्याकडे लक्ष देत नाही. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एकच गोष्ट सांगावयाची आहे, ती म्हणजे जर तुम्हाला रब्बी पिक विमा 2025 हा कुठल्याही अडचणी न येता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करून घ्यावयाचा असेल तर मात्र तुम्हाला रब्बी पिक विमा हा 30 नोव्हेंबर पूर्वी तुमच्या 30 नोव्हेंबर पूर्वी रब्बी पिक विमा हा उतरवून घ्यायचा आहे. तोही आपल्या स्वखर्चाने उतरवायचा आहे आणि त्याची रिसिप्ट आपल्या ताब्यात घ्यायची आहे.
त्यानंतर दुसरं आणि महत्त्वपूर्ण काम आहे खरीप पिक विमा 2025 मिळवण्याकरता तुमच्या सातबाऱ्यावरती तुम्ही ई पीक पाहणीची नोंद जी आहे ती ई पीक पाहणीची नोंद ही 30 नोव्हेंबर पूर्वीच करून घ्यावयाची आहे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये खरीप पिक विमा 2025 कुठलीही अडचण न येता तुमच्या बँक खात्यामध्ये तो जमा होईल. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे अतिवृष्टी नुकसान भरपाई आणि त्याचबरोबर रब्बीचं अनुदान देखील आहे. जे अतिवृष्टी नुकसान भरपाई अद्यापही शेतकरी बांधवांना जर मिळाली नसेल तर त्या शेतकरी बांधवांनी त्वरित आपली eKYC प्रक्रिया पूर्ण करावयाची आहे. आपलं फार्मर ID card approve आहे की नाही ते देखील चेक करावयाचं आहे आणि यातले एक जरी काम तुमचं नो असेल तर शेतकरी मित्रांनो 30 नोव्हेंबर पूर्वी तुम्हाला हे संपूर्ण कामे करून घ्यावयाची आहेत. कदाचित 30 नोव्हेंबर नंतर eKYC प्रक्रियेचं जे पोर्टल आहे ते बंद होऊ शकतं, त्यामुळे 30 नोव्हेंबर अगोदरच तुम्हाला ही संपूर्ण महत्त्वपूर्ण अशी कामे करावयाची आहेत, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये रब्बीचं अनुदान असेल, खरीप पिक विमा 2025 असेल, अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, या तीनही योजनेपासून तुम्हाला वंचित राहावं लागणार नाही. कारण राज्य शासनाच्या माध्यमातून स्पष्ट आदेश देण्यात आलेले आहेत की 30 नोव्हेंबर पूर्वी संपूर्ण शेतकरी बांधवांनी आपापली कामे ही पूर्ण करून घ्यावयाची आहेत. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर सध्या eKYC प्रक्रियेसाठी भरपूर गर्दी आहे आणि जे eKYCचं पोर्टल आहे त्या ठिकाणी सर्व्हर देखील आपल्याला नेहमी डाऊन झालेलं दिसतं, परंतु तरीसुद्धा पुन्हा पुन्हा आपल्याला जाऊन तेथे eKYC प्रक्रिया ही पूर्णच करून घ्यायची आहे. तीही 30 नोव्हेंबर पूर्वी आपली जी काही eKYC प्रक्रिया पूर्ण करायची आहे, आपली ई पीक पाहणीची प्रक्रिया देखील पूर्ण करावयाची आहे आणि रब्बी पीक विमा देखील उतरवून घ्यायचा आहे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला कुठल्याही योजनेपासून वंचित राहावं लागणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या इतर शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.